नमस्कार, तुम्हा सर्वांचं All About Education या चॅनेलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचे अपडेट असे आहे की आर टी ई नियमामध्ये मोठे बदल झालेले आहे. तर आपण सविस्तर माहिती बघण्या अगोदर जे कोणी आमच्या चॅनेलवर नवीन असेल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळ वाया न घालवता चला तर आर टी ई नियमामध्ये झालेले मोठे बदल. इथे बघा, R T E new passing rule. वरच्या वर्गात ढकलण्याचा प्रकार आता बंद होणार आहे. आता पहिली ते आठवी परीक्षा होणार आहे. गुणवत्ता नसेल तर यात विद्यार्थ्याला नापास करण्यात येणार आहे. मात्र त्याचा पुरवणी परीक्षा देऊन पास होण्याची संधी देण्यात येणार आहे. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या आर टी ई कायद्यानुसार पहिली ते आठवीपर्यंत विद्यार्थ्यांच्या परीक्षा घेतल्या जात होत्या, परंतु विद्यार्थ्यांना नापास मात्र करता येत नव्हते. आता नवीन शासन निर्णयानुसार विद्यार्थी गुणवत्तेत कमी पडला तर त्याला नापास करावेच लागेल. म्हणजेच विद्यार्थ्यांना वरच्या वर्गात ढकलणे बंद होणार आहे. जर विद्यार्थी नापास झाला असेल तर त्याला जूनमध्ये पुन्हा पुरवणी परीक्षा देता येणार आहे. पाचवी ते आठवीसाठी एप्रिलमध्ये परीक्षा होईल. तर पुढे बघा, पाचवी व सहावीसाठी भाषा, गणित व परिसर अभ्यास, तर सातवी आठवीसाठी भाषा, गणित, विज्ञान, सामाजिकशास्त्र या विषयाचे पेपर असतील. मूळ परीक्षेत ग्रेस गुण मिळूनही नापास झाल्यास जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पुरवणी परीक्षा होईल. त्यासाठी मार्गदर्शन केले जाईल. पुरवणी परीक्षेत नापास झाल्यास विद्यार्थ्याला नापास होऊन त्याच वर्गात बसावे लागेल. पुरवणी परीक्षेत देखील संबंधित विद्यार्थी नापास झाल्यास तो नापासच राहणार आहे. पुढे विद्यार्थ्यांच्या शा विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनात परीक्षा महत्त्वाचा व अविभाज्य घटक आहे. पूर्वी तर चौथी व सातवीच्या परीक्षा केंद्रामार्फत घेतल्या जायच्या. विद्यार्थ्यांना केंद्रस्थळी परीक्षेला जावे लागत होते. त्यावेळी परीक्षांचे देखील एक दडपण मुलावर असायचे. मुले अभ्याससुद्धा करायचे. त्या परीक्षामुळेच विद्यार्थ्यांच्या वास्तविक गुणवत्तेची स्थिती कळायची. बालकांच्या शिक्षणाचा कायदा, बालमानसशास्त्र व यातील तज्ज्ञ यांच्यामुळे थेट आठवीपर्यंतच्या परीक्षाच रद्द झाल्या. विद्यार्थ्याला काहीही झाले तरी नापास करायचे नाही हा महत्त्वाचा बदल शिक्षण व्यवस्थेत आला. मात्र पूर्वी वार्षिक परीक्षा झाल्यावर निकालाच्या वेळी गुणपत्रक मिळायचे. वर्गात कुणाचा नंबर आला ते समजायचे. पण त्यातही बदल करून गुणांऐवजी श्रेणी लिहिली जाऊ लागल्यामुळे कोणता विद्यार्थी गुणवत्तेमध्ये समोर आहे हेच पालकांना कळत नव्हते. त्यामुळे बालकांच्या जीवनात महत्त्वच कमी झाले होते. विद्यार्थीसुद्धा परीक्षेला महत्त्व देत नव्हते. बऱ्याच विद्यार्थ्यांना अभ्यासाची आवड राहत नव्हती. माझ्या मित्राला काहीच येत नाही, तो शाळेतही येत नाही, तरी तो पास झाला ही विद्यार्थ्यांच्या मनात असलेली भावना आता कुठेतरी लोप पावणार आहे. ग्रामीण भागातील गुणवत्तेचा दर्जा सुधारेल. पहिली ते आठवीची परीक्षा होणार असल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यास मदत होणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून चालढकल होत असल्याने विद्यार्थ्यांना अभ्यासाचे टेन्शन नव्हते. आता मात्र त्यांना पास होण्यासाठी अभ्यास करणे आवश्यक आहे, अन्यथा त्याच वर्गात बसतील या भीतीपोटी अभ्यास करतील अशी चर्चा आहे. हे आहे आर टी ई एज्युकेशन नियमामधील झालेले बदल. आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर आवडत असतील व डेली अपडेट जर तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.